सोलापूर पुढील दोन दिवस धोक्याचे दो प्रशासनाला सहकार्य करा जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं सीना नदीला पूर आला असून करमाळा माडा मोळ दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर आणि अक्कलकोट या सहा तालुक्यातील तब्बल अठ्ठ्याऐंशी गावे बाधित झाली असून या आपत्तीग्रस्त भागातून चार हजार दोन नागरिकांना हलवण्यात प्रशासनाला यश आले आहे सुखद बाब म्हणजे या महापुरात कोणतीही जीवितहानी झालेली नाही त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी एन डी आर एफ पथकासह महसूल आणि पोलीस प्रशासनाचं आभार देखील मानले दरम्यान पुढील दोन दिवस सोलापूर धाराशिव व अहिल्यानगर जिल्ह्यासाठी रेड अलर्ट घोषित करण्यात आला आहे मोठ्या पावसाची शक्यता लक्षात घेता सीना नदीचं पाणी पातळीत आणखीन वाढ होण्याची भीती व्यक्त केली जात आहे त्यामुळं सोलापूरकरांनी प्रशासनाला सहकार्य करावेत असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे सध्या निधीबाबत कोणतीच कमतरता नाही मात्र नागरिकांना मदत करायची असल्यास त्यासाठी तालुका किंवा जिल्हास्तरीय परवानगी घेण्याची गरज नाही मदतीसाठी गहूपीठ ज्वारीपीठ हरभरा पीठ मसाले हळद मीठ तेल बिस्किट फूड पॅकेट्स मिल्क पावडर चादरी सतरंजी कपडे टॉर्च मेणबत्त्या प्लास्टिक ताडपत्री मच्छर अगरबत्ती साबण आदी जीवनावश्यक वस्तू पूरग्रस्तांना मदत करू शकता असंही जिल्हाधिकारी म्हणाले प्रशासनाकडून वारंवार सूचना करण्यात येत असून नागरिकांनी सुरक्षिततेस प्राधान्य द्यावे आणि अफवांवर कोणताही विश्वास ठेवू नये असं आवाहनही बार विनंती बाहेर आले नाही आणि त्यानंतर भारत ऑपरेशन जात करावे लागलं त्यानंतर जवळपास आणि त्या बार्ट ऑपरेशनच्या चे नंतर एक व्यक्तीला आम्ही बाहेर काढू शकलो आमचे जे सोलापूरचे जे नागरिक आहेत जे गावकरी आहेत त्यांना जे धोका असेल तर माझी जी टीम आहे ते असो किंवा प्रांत असो किंवा एनडीआरएफ ची टीम असो किंवा आमचे वेगवेगळे जिल्ह्यातून जे आमचे सोलापूर जिल्ह्याचे जे बोट आणि मॅन ची जे टीम असो आम्ही नक्कीच वारंवार प्रयत्न करणार तुम्हाला बाहेर काढणार माझी एवढीच विनंती आहे की वारंवार ही वेळ येऊ देऊ नका ते इव्हॅक्युएशन साठी जेव्हा आपल्याला स्थानिक प्रशासन विनंती करेल त्यांची मदत करावी हीच माझी आव्हान हो आहे आता कोल्हापूर आणि सांगलीचे जे टीम होते तीन टीम आणि दोन टीम तसेच लातूरचे जे टीम होते ते कोल्हापूर आणि सांगली कलेक्टरशी बोलणं माझ्या झालं आहे आम्ही त्यांना विनंती केली मी त्यांना विनंती केली की उद्या आणि परवा पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होऊ शकते त्यांनी फ्रेश मॅन पॉवर आम्हाला दिलं आहे ते फ्रेश मॅन पॉवर वीस लोकांचे मॅन पॉवर कोल्हापूरतून आणि पंधरा लोकांचे मॅन पॉवर सांगलीतून आमच्याकडे येत आहे त्यानंतर आता जे आमच्याकडे मॅन पॉवर आहे कोल्हापूर आणि सांगली ते लोकांना करणार आर्मीला विनंती केली होती आर्मी उद्या दुपारी आम्ही एक कॉल घेऊ एक निर्णय घेऊ की त्यांना ठेवायची किंवा नाही ठेवायची आर्मी जे आहे ते फर्स्ट रिस्पॉन्डर नसते जेव्हा अति धोकादायक काही स्थिती निर्माण झाली परिस्थिती निर्माण झाली तेव्हाच आम्ही आर्मीला बोलवतो आणि मेजर जनरल त्याच्याशी बोलणं झालेला आहे की जर आर्मीची आवश्यकता वाटली तर ते पुन्हा ते आर्मीला देणार जर उद्या आर्मी परत पाठवण्याचा निर्णय झाला तर आता थोडा मी रिलीफ पर्यंत देतो आमच्या पोस्ट फ्लड पूर संपल्यानंतर पाणी खाली गेल्यानंतर काय काय कार्य करावे लागेल आणि त्याबद्दल आम्ही काय कर कर हो, काय करत आहोत काय काय प्लॅनिंग आमची झालेली आहे त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो आता तहसीलदार गट विकास अधिकारी तालुका रोड अधिकारी पोलीस पाटील कोतवाल तलाठी वेगवेगळे जे राजकीय पक्षचे कार्यकर्ते आहेत स्वयंसेवी संस्थाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून जे आम्हाला फीडबॅक मिळाला आहे त्यामध्ये जे सर्वात क्रिटिकल विषय आहे तो चाराचा आहेत आता चारासाठी जे पण नियम शासकीय नियम आहेत शासकीय नियम मध्ये कसे कसा सगळे जे आम्ही खरेदी चाराची ते कसा बसवायचे त्याच्या सकाळी सांगोलातून तीस मेट्रिक टन चारा आज दुपारी सांगोलातून तीस मेट्रिक टन चारा गव्हर्नमेंट डिपो मधून आम्ही आणण्यासाठी ऑलरेडी ट्रक पाठवला आहे सांगलीच्या गव्हर्नमेंट डिपोतून चारा घेण्यासाठी आम्ही आज रात्री ट्रक पाठवणार तसेच जवळपास तीन चार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी प्रायव्हेट लोक आहेत हे सरकारी बद्दल होतात सांगलीमध्ये सांगली आणि सांगली बाकी कुठले जिल्हा जिल्ह्यामध्ये प्रायव्हेट जे लोक आहेत ज्यांच्याकडे मोडकासच्या साठा आहेत त्याप्रमाणे मी मोठा ऑलरेडी प्रमाणात ते साठा लोकेट केलेला आहे आणि आज रात्री तिथे जे पीडीएसच्या जे ट्रक असते भागातील वस्त्र वैभवात भर घातलेल्या श्री एस बी कासार स्टॉक का शूटिंग शर्टिंग रेडीमेड हो विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगाचा सा स्टॉक खरेदीसाठी आजच आमच्या चा दालनास भेट द्या आमचा पत्ता महावीर क्लॉथ स्टोअर्स अँड जीन्स कॉर्नर देवी मंदिरासमोर अक्कलकोट रोड तळवा स्टेशन तालुका अक्कलकोट